कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार. ही दिवाळी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला सुख, समृद्धी आणि भरभराटीची जावो. माझे कोकणच्या सर्व प्रेक्षकांना नरक चतुर्दशीच्या मंगलमय शुभेच्छा. वळूयात बातमीपत्राकडे, त्याआधी पाहूयात हेडलाईन्स. रोह्यात धान्य ट्रकला आग, मध्यरात्रीची थरारक घटना, अग्निशमन दलानं आग विझवली, मोठं नुकसान, तपास सुरू. लोटे येथील आध्यात्मिक वारकरी गुरुकुल प्रमुखावर दुहेरी पॉक्सो, महाराजांविरोधात गंभीर आरोप, पत्नीकडून सर्व आरोप फेटाळले. कोळी बांधवांसाठी दिवाळी भेट, सागरी विकासाला 2000 कोटी, kokan किनारा सक्षमीकरण, पर्यटन रोजगाराला मिळणार चालना. आणि अलिबाग बीचवर पर्यटकांची गर्दी, दिवाळी सुट्टीत रायगड किनारपट्टी गजबजली, हॉटेल्स रिसॉर्ट झाले हाऊसफुल. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगडच्या रोह्यातून जिथे मध्यरात्रीच्या सुमारास एक मोठी घटना घडली आहे. रोहा येथील एका धान्य गोडाऊनच्या आवारात उभ्या असलेल्या ट्रकला अचानक आग लागल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. ही घटना रविवारी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास घडली. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. घटनास्थळी चालक किंवा क्लीनर उपस्थित नसल्यामुळे आग नेमकी कशी लागली याचा खुलासा होऊ शकला नाही. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही दिलासादायक बाब आहे. मात्र ट्रक आणि त्यात असलेल्या धान्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच धाटाव MIDCच्या अग्निशमन दलाचे दिघे आणि त्यांच्या पथकानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्या शर्थीच्या प्रयत्नांमुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. रोहा येथील नायब तहसीलदार राजेश थोरे आणि पोलीस स्टेशनचे सुनील सकपाळ यांच्यासह कोटकर आणि शिरसाट हे अधिकारी या घटनेचा अधिक तपास करत आहेत. एकूणच ही आग नेमकी कशामुळे लागली याचा शोध पोलीस घेत आहेत. खेड तालुक्यातील लोटे येथील आध्यात्मिक वारकरी गुरुकुलाचे प्रमुख भगवान कोकरे यांच्यावर दाखल झालेल्या दुहेरी पोक्सो गुन्ह्यामुळे कोकणासह राज्यभरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणातील विविध पैलू आता समोर येत असून भगवान कोकरे महाराजांचे प्रताप उघड होत असल्याचं बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर भगवान कोकरे यांच्या पत्नी जयश्री कोकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. महाराजांवर दाखल झालेले आरोप पूर्णपणे खोटे असून हे एक सुनियोजित षडयंत्र असल्याचं त्यांनी म्हटलंय. न्यायव्यवस्थेवर आपला पूर्ण विश्वास आहे, मात्र काही राजकीय व्यक्ती आणि आमचेच काही नातेवाईक गुरुकुलाची गोशाळा आणि आध्यात्मिक केंद्र बंद पाडण्याचा प्रयत्न करत आहेत असं त्यांनी म्हटलं आहे. या व्यक्तींना योग्य वेळी प्रत्युत्तर दिले जाईल असा इशारा देखील जयश्री कोकरे यांनी दिला. या प्रकरणाच्या तळाशी जाऊन सत्य बाहेर येईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. हे प्रकरण आता गंभीर वळणावर आले असून पुढील तपासात काय समोर येतं याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
आज हे प्रकरण घडल्यानंतर इथे आम्हाला काही लोकांनी खेड पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला. तेही उद्या इथे मोर्चा काढून येऊ शकतात आणि आमच्या इथल्या गोशाळेतल्या कर्मचारी किंवा इथले व्यवस्थापन आहेत लोक, यांना त्यांच्यापासून धोका आहे असं मला वाटतं. तर पोलिसांनी आम्हाला संरक्षण द्यावं. जो काय आरोप आहे महाराजांवर त्याचे न्यायाधीश त्याचा न्याय करतीलच आणि महाराज ह्याच्यावर आल्यानंतर, जामिनावर आल्यानंतर त्याचा काही ना काहीतरी त्याचा हे निघेल. परंतु सध्या कुणी ह्या आम्हाला त्रास देऊ नये अशी मी आशा बाळगतो.
ती मुलगी आली होती, ती म्हणते की मी 18 तारखेला हा जो गुन्हा दाखल झालेला आहे तो तिचं ऍडमिशनच 23 तारखेला झालेलं आहे, तर 18 तारखेला गुन्हा कसा दाखल कसा होईल? तिचं ऍडमिशनच आपल्याकडे 23 तारखेला झालेलं आहे आणि 7 तारखेला ती इथून गेलेली आहे. आणि ती म्हणते माझ्यावर गुन्हा जो झालेला आहे तो 18 तारखेला झालेला आहे. 18 तारखेला ती आपल्याकडे नव्हतीच तर तिच्यावर तो गुन्हा दाखल होऊ शकत नाही ना. जे राजकीय जे आहेत ते काय जे आहेत त्या लोकांना जे मदत करतायत आणि त्यात आमच्यातलेच जे विरोधक आहेत शैलेश आंबरे, निलेश पवार, तांबिटकर वगैरे, आंबेडे वगैरे, ते त्यांना सगळ्यांना सपोर्ट करतात. कारण आमच्या गोशाळेतले हे कुणालाच काही माहीत नव्हतं, ते पूर्णपणे माहिती आमच्या विरोधकांपर्यंत हे सगळे पोचवत आहेत. कारण आमच्या यातली आतली माहिती, मुलांची माहिती, मुलांच्या पालकांची माहिती आम्ही कुणालाही सांगत नाही. पण हे जेव्हा आपल्या इथे होते तेव्हा त्यांना ती माहिती होती, पण ते आता आमच्या विरोधक झालेले आहेत. ते कोकरे महाराजांच्या विरोधात, कारण कोकरे महाराज एवढे मोठं एकटा कसा चालवतो, एकटा कसा हँडल करतो मी तेच बघतो. कारण त्यांचं एवढं मोठं साम्राज्य आहे, ते कधी उद्ध्वस्त करायची, गोशाळा कशी पाडायची, हे सगळं लोकांच्या इथल्या लोकांच्या सपोर्ट करून त्यांनी ते केलेलं आहे. त्यांचे आहे, पण ते कोकरे महाराज सुटले, ह्याच्यावर जामिनावर सुटतील तर तेव्हा ते स्वतः ते सांगतील की यांच्यावर राजकीय कुणाचा हात आहे. आणि जे आमच्याकडे आता ज्यांनी ज्यांनी येऊन लोक आम्हाला मदत केली आहे, ते राजकीय पुढारी आहे, त्यांनी पण आम्हाला अशीच मदत करत राहावी. त्यांनी काही गैरसमज करून घेऊ नये आमच्याबद्दल की आमच्या ह्याच्यात काही आमचं हे होऊ शकतं म्हणून. आम्हाला असं सहकार्य सरकारने पण करत राहावं, सरकारने पण ह्याच्यात आम्हाला मदत करावी की आमचा ह्याच्यात काही दोष नाही आणि त्या गायींचाही काही दोष नाही. कारण ह्या 1100 गायी मी काही सांभाळू शकत नाही एकटी एकटी, तर मी पूर्णपणे एकटी पडलेली आहे याच्यात. मी आज सांगते, जे कोकरे महाराजांविरुद्ध जे आज सर काही लोकांनी जे काही आरोप केलेले आहेत ते पूर्णपणे खोटे आहेत. जे लोकांनी जे खोटे आरोप केलेले आहेत ते दोन्ही केसेस खोटे आहेत, त्यात काही तथ्य नाहीये. कोकरे महाराज पूर्णपणे निर्दोष आहेत, ते आम्ही लोकांपुढे आणूच. पण आता जे लोकांच्या मनात जे अफवा आहेत ते लोकांनी अजिबात त्याच्यावर कुठलाही विश्वास ठेवू नये व कोकरे महाराजांना पूर्णपणे सपोर्ट करावा. कारण जे काही आता कोर्टाने वगैरे काही सांगितलेले आहे ते पूर्णपणे खोटं ठरलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावर कुणाही विश्वास ठेवू नये.
आपण जसे गोशाळेला मदत करत आहात तशी मदत करत राहावी, कारण आता मी एकटी काहीच करू शकत नाही. कारण मी जे काही चालवत होते ते कोकरे महाराज चालवतात, ते मला त्यातलं काहीच माहीत नव्हतं. ते स्वतः हे सगळे बघत होते आणि ते नसल्यामुळे मी इथं काहीच त्यांच्याशिवाय काही करू शकत नाही, त्यांच्या सपोर्टशिवाय काही करू शकत नाही. लोकांनी पूर्णपणे सपोर्ट करायचं बंद केलेलं आहे, त्यामुळे लोकांनी गोशाळेला मदत करावी, कोकरे महाराजांना सपोर्ट करावा.
रायगडसह कोकणाला लाभलेल्या 720 किलोमीटर लांबीच्या विस्तीर्ण सागरी किनाऱ्यावर वसलेल्या हजारो मच्छीमार आणि कोळी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्याचे मंत्री nitesh rane यांनी सागरी विकास कामांसाठी तब्बल 2000 कोटी रुपयांची कामं मंजूर केली आहेत. ही दिवाळीची गोड भेट ठरली असून यामुळे कोळी समाजाच्या सक्षमीकरणाला मोठी मदत होणार आहे. जेटी आणि बंदराच्या विकासाला प्राधान्य देत या निधीतून किनारपट्टीवरील पायाभूत सुविधांमध्ये मोठी सुधारणा केली जाईल. मंत्री nitesh rane यांनी खऱ्या अर्थानं विकासाचा नवा अध्याय लिहिला आहे. विशेष म्हणजे अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे ही हजारो कोटींची कामे मार्गी लागली आहेत. त्यांच्या प्रयत्नांचं हे यश आहे. या विकास कामांमुळे केवळ मच्छीमार बांधवांनाच नव्हे तर स्थानिक पर्यटन आणि रोजगाराला देखील मोठी चालना मिळणार आहे. येत्या 3 वर्षात मंत्री nitesh rane यांच्या नेतृत्वाखाली कोकणचा झपाट्याने विकास होईल असा विश्वास व्यक्त केला जातोय. हे प्रकल्प कोकणच्या आर्थिक आणि सामाजिक प्रगतीसाठी महत्त्वाचे ठरतील.
2024 जशी निवडणूक पार पडली तदनंतर नितेशजी राणे बंदर विकास मंत्री झाले. बंदर विकास मंत्री झाल्याच्या नंतर जो कोळीवासियांचा जो मेन प्रश्न होता की आपल्याकडे मुंबईमध्ये एकच बंदर होतं आणि कोळीवासियांची अशी मागणी होती की आपल्या इथे बंदर झाली पाहिजे, पण नितेशजी राणे यांचं पहिल्यापासून एक स्वप्न होतं की माझ्या कोळी बांधवासाठी एक नवी पर्वणी मी तयार करेल. त्या माध्यमातून त्यांनी सिंधुदुर्ग ते मुंबईपर्यंत अनेक जेट्या मंजूर केल्या. जवळजवळ 2000 कोटीचा निधी त्यांनी आणला, त्या प्रस्तावित केल्या आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये 4 जेटी, मोठ्या जेटी म्हणजे बंदरं तयार केली आणि कोळी बांधवांना दिवाळीची भेट दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे त्यांचा फायदा असा आहे की इथे बोटी बांधायचे कारखाने चालू झालेले आहेत आणि जेही स्टोरेज टँक पण इथे बांधले गेलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या कोळी बांधवांना छोटे मोठे जे आपले व्यवसाय करतायत त्यांना एवढा फायदा झालेला आहे की त्यांना इतरत्र व्यवसाय करायला जाण्याची गरज पडणार नाही.
दिवाळीच्या सुट्ट्या सुरू झाल्या असून रायगड जिल्ह्यातील समुद्रकिनारे सध्या पर्यटकांनी गजबजून गेल्यात. अलिबाग, नागाव, वर्सोली आणि किहीमसारख्या प्रसिद्ध बीचवर निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेण्यासाठी हजारो पर्यटक दाखल झाले आहेत. विशेषतः अलिबाग बीचवर पर्यटकांची प्रचंड गर्दी उसळली असून इथे पाय ठेवायला देखील जागा नाही आहे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पर्यटक समुद्राच्या लाटांचा, स्वच्छ वाळूचा आणि शांत वातावरणाचा मनमुराद आनंद लुटताना पाहायला मिळतात. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण या उत्साहात सामील झाले आहेत.
समुद्रात डुंबणे, वाळूत खेळणे आणि किनाऱ्यावर सूर्यास्ताचा नयनरम्य देखावा अनुभवणे यात पर्यटक रमून गेले. या पर्यटनामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळाली आहे. अलिबाग परिसरातील हॉटेल्स, रिसॉर्ट आणि होमस्टे दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे पूर्णपणे हाऊसफुल झालेत. आधीच बुकिंग झाल्यामुळे व्यावसायिकांनी समाधान व्यक्त केले. स्थानिकांना रोजगार मिळाला असून त्यांची दिवाळी ही आनंदात साजरी होत आहे. दिवाळीची सुट्टी आणि थंड हवा यामुळे रायगडची किनारपट्टी सध्या पर्यटकांचं मुख्य आकर्षण केंद्र बनली आहे.
दीपावलीच्या सुट्टीनिमित्त मोठ्या प्रमाणात पर्यटक अलिबाग बीचवर दाखल झाले आहेत. सुट्टीच्या मनमुराद आनंद सध्या पर्यटक लुटताना दिसत आहेत. त्यामध्ये पर्यटक विविध राईड करतानाचे चित्र पाहावयास मिळत आहेत. अलिबाग बीच असेल, वर्सोवा बीच असेल, किहीम बीच असेल, हे बीच मुंबईच्या लगत असल्यामुळे पर्यटक या बीचला येण्याची पसंती करत असतात. माझे कोकणसाठी सत्यप्रसाद आढाव, रायगड.
दिवाळीच्या उत्साहाला आता खरा रंग चढू लागलाय. याचाच प्रत्यय वाशी येथील APMC बाजारात येतोय. दिवाळीनिमित्त बाजारात मोठ्या प्रमाणात पिवळ्या आणि भगव्या रंगाच्या झेंडूच्या फुलाची आवक झाली आहे. संपूर्ण बाजार परिसर या फुलांनी बहरून निघाला. दिवाळीत झेंडूच्या फुलांना विशेष महत्त्व असल्यानं नागरिक फुलांच्या खरेदीसाठी मोठ्या संख्येनं बाजारात गर्दी करतात. आपल्या घराचे प्रवेशद्वार, दुकानं आणि वाहनांची सजावट करण्यासाठी झेंडूच्या फुलांचं तोरण, माळा वापरण्याची पूर्वापार परंपरा आहे. विशेषतः लक्ष्मीपूजनाच्या वेळी झेंडूच्या फुलांचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. त्यामुळे या काळात झेंडूच्या फुलांना प्रचंड मागणी असते. सध्या APMC मध्ये कमी प्रतीचा झेंडू 80 ते 100 रुपये प्रति किलो दराने विकला जातोय, तर उत्तम प्रतीच्या मोठ्या आकाराच्या झेंडूला 100 रुपये प्रति किलो भाव मिळत आहे. नाशिकसह इतर भागातून मुंबईत कृषी उत्पन्न बाजार समितीत 100हून अधिक झेंडूच्या फुलांच्या गाड्या दाखल झाल्या. त्यामुळे यंदा दिवाळीसाठी फुलांची कमतरता जाणवणार नाही. महाडच्या स्थानिक राजकारणात एक मोठी घडामोड घडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी पंचायत समिती सदस्या अपर्णा येरुणकर यांनी अखेर शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत हा महत्त्वपूर्ण पक्षप्रवेश सोहळा पार पडला. महाड पंचायत समितीच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या पक्षप्रवेशाला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. खरवली गण हा महाड पंचायत समितीच्या सभापती पदासाठी नेहमीच महत्त्वाचा मानला जातो. यंदा या गणातून निवडून येणारा उमेदवार थेट महाड पंचायत समितीचा सभापती होणार असल्याची जोरदार चर्चा आहे. विशेष म्हणजे खरवली गण यंदा महिला OBC आरक्षणासाठी राखीव आहे. अशा परिस्थितीत विरोधातील एकमेव महत्त्वाच्या सदस्यानं सत्ताधारी शिवसेनेत प्रवेश केल्यानं शिवसेनेची ताकद वाढली आहे. यामुळे खरवली गणातील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलली असून विरोधकांना मोठा धक्का बसलाय. येरुणकर कुटुंबाच्या पक्षप्रवेशामुळे आगामी पंचायत समिती निवडणुकांमध्ये शिवसेनेला अधिक बळ मिळेल अशी अपेक्षा आहे. मात्र या पक्षप्रवेशानंतर खरवली गणात नेमके कोणते नवे राजकीय चित्र समोर येईल याबाबत सध्या महाड आणि परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यामुळे महाडच्या स्थानिक राजकारणाला नवी दिशा देणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.
रायगड जिल्ह्यातील रोहा पश्चिम खोरा विभागात सध्या स्थानिक राजकारण तापलंय. न्हावे पंचायत समिती गणासाठी शिवानी परेश म्हात्रे यांना उमेदवारी द्यावीशी जोरदार मागणी कार्यकर्ते आणि ग्रामस्थांकडून होत आहे. वावे बोडगे, यशवंत खार, शेणवई, भातसई, महाळुंगे, खारगाव आणि शेडसई येथील ग्रामस्थ या मागणीसाठी एकवटले आहेत. शिवानी म्हात्रे या माजी जिल्हा परिषद सदस्य आणि ज्येष्ठ नेते नंदूशेठ म्हात्रे यांच्या सुना आहेत. या सुशिक्षित असल्यानं गणाचा विकास निश्चित होईल असा विश्वास स्थानिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. या मागणीसाठी ग्रामस्थ आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उपप्रदेशाध्यक्ष मधुकर पाटील यांची भेट घेतली. यावेळी नंदूशेठ म्हात्रे यांच्या अनुभवामुळे शिवानी म्हात्रे नक्कीच निवडून येतील असा विश्वास देखील व्यक्त करण्यात आला. मात्र मधुकर पाटील यांनी उमेदवारीचा अंतिम निर्णय पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांच्या हातात असल्याचं स्पष्ट केलं. यामुळे आता खासदार तटकरे आपल्या जुन्या आणि विश्वासू सहकाऱ्यांच्या सुनबाईला तिकीट देऊन संधी देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आम्ही आज सर्व युवा कार्यकर्ते पश्चिम विभागातले उपस्थित राहिलेलो आहोत, कारण की आगामी येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये घोसाळा विभाग जिल्हा परिषद मतदारसंघ तसेच न्हावे आणि घोसाळे पंचायत समिती गण या मतदारसंघामध्ये म्हणजे आमचा जो दापोली, वावे पोटगे, शेणवई, यशवंत खार, भातसई, त्या बाजूला म्हाळुंगे, खारगाव, शेडसई या ग्रामपंचायतींचा मिळून 8 ते 9 ग्रामपंचायतीचा मिळून जो न्हावे पंचायत समिती गण आहे मतदारसंघ, त्यासाठी आमची सर्व युवा कार्यकर्त्यांची तसेच ज्येष्ठ कार्यकर्त्यांची आमच्या शेजारी गावातील महिला उमेदवार सौ शिवानी परेश म्हात्रे यांना पंचायत समिती गणामधून उमेदवारी मिळावी यासाठी सर्वांची आमची मागणी आहे. आता मी सांगितल्याप्रमाणे आपल्या पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब जे शेवटचा आदेश आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना देतील ते कोणताही उमेदवार आम्हाला देतील तो आम्ही त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू आणि त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून कसे आणता येईल हे आम्ही सर्व कार्यकर्ते ठामपणे उभे राहू.
संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या संवर्धनासाठी दिलेल्या भरीव योगदानाबद्दल डॉक्टर सतीश वाघ यांचा नुकताच विशेष सन्मान करण्यात आला. वन आणि वन्यजीव संवर्धन मंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते त्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. यावेळी वनसचिव म्हैसकर देखील उपस्थित होते. डॉक्टर सतीश वाघ फाउंडेशनचे सर्वेसर्वा आणि सुप्रिया लाईफ सायन्स लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर सतीश वाघ यांनी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील अनेक गरजांसाठी महत्त्वपूर्ण मदत केली आहे. यात टायगर सफारीसाठी योगदान, प्राणी रुग्णालय अद्ययावत करणे, अधिकाऱ्यांच्या गस्तीसाठी वाहनं, वाघांना दत्तक घेणे तसेच प्राण्यांच्या अन्नव्यवस्थेसाठी आर्थिक मदत यांचा समावेश आहे.
मागील वर्षी त्यांनी तब्बल 18 लाखांची एक अत्याधुनिक सफारी व्हॅन आणि उद्यानात येणाऱ्या पर्यटकांसाठी सखोल माहिती देणाऱ्या डिजिटल स्क्रीन देखील देणगी स्वरूपात दिल्या होत्या. डॉक्टर वाघ फाउंडेशन आणि सुप्रिया लाईफ सायन्सच्या माध्यमातून डॉक्टर सतीश वाघ हे नेहमीच सामाजिक उत्तरदायित्वाच्या भावनेतून समाजाला मदत करत असतात. त्यांच्या अतुलनीय योगदानाचे वनमंत्री गणेश नाईक यांनी विशेष कौतुक केले. अशा प्रकारच्या देणगींमुळे वन्यजीव आणि पर्यावरणाचे संवर्धन अधिक प्रभावीपणे करणे शक्य होते, असं नाईक यांनी यावेळी नमूद केलं. डॉक्टर सतीश वाघ यांचं हे कार्य इतरांसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरेल, असं मत देखील त्यांनी व्यक्त केलं आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.